आपल्या भारतीय नागरिकांवर पहलगाम येथे जो हल्ला केला आणि त्याच्यामध्ये सव्वीस नागरिक मृत्युमुखी पडले, त्याची परिणिती आपल्या देशाने पाकिस्तानवर काय म्हणताय? गेल्या बावीस एप्रिल रोजी पाकिस्तानने पहलगाम येथे आपल्या भारतीय सैन्य भारतीय नागरिकांवर जो हल्ला केला आणि त्या अतिरेक्यांनी अमानुषपणे केलेल्या हल्ल्यामध्ये सव्वीस नागरिक मृत्युमुखी पडले, त्याची परिणिती आपल्या देशाने भारतीय सैन्य दलाने पाकिस्तानचे जे अतिरेकी अड्डे आहेत ते अगदी तीन चार दिवसामध्ये उद्ध्वस्त केले, पाकिस्तानला हात टेकायला लावले आणि आपल्या भारतीय सैन्य दलाने जी कामगिरी केली त्याची कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी आपल्या भा-, देशाच्या पंतप्रधानांनी मोदी साहेबांनी संपूर्ण भारतभर आवाहन केलं की तिरंगा यात्रा, शौर्य तिरंगा यात्रा ही प्रत्येक शहरामधून गावागावामधून उत्स्फूर्तपणे भारतीय नागरिकांनी काढावी आणि भारतीय सैन्याने जो पराक्रम केला त्याची कृतज्ञता व्यक्त करावी. त्याचाच एक भाग आज आपल्या बेल्हे गावामध्ये आणि सोमवारचा दिवस असल्यामुळे या यात्रेचं आयोजन करण्यात आलं. या यात्रेसाठी, या शौर्य तिरंगा यात्रेसाठी भारतीय सीमेवर ज्या जवानांनी त्या ठिकाणी आपलं शौर्य गाजवलेलं आहे ते माजी सैनिक या ठिकाणी उपस्थित आहे. प्रथमदर्शनी मी त्यांचं सहर्ष स्वागत करतो.
भारत माता की, भारत माता की. जो बावीस तारखेला अतिरेक्यांनी आपल्या पहलगाममध्ये हल्ला केला आणि त्यामध्ये जे बावीस आपले तीर्थयात्री होते त्यांना त्या ठिकाणी धारतीत पाडलं, परंतु त्याचा बदला म्हणून भारतीय जनता जनता पक्षाने आणि सर्व देशांनी आपल्या भारत देशाचे पंतप्रधान माननीय श्री नरेंद्र मोदी साहेबांनी जो निर्णय घेतला आणि रातोरात या ठिकाणी मोप काढायला सांगितला. मोप काढीत असताना रात्रीच्याच वेळी दोन वाजता ज्या वेळेला पाकिस्तानवरती हमला केला आणि त्या ठिकाणचे अकरा हवाई दलाचे अड्डे होते ते उद्ध्वस्त करून लावले, शंभरच्या वर अतिरेक्यांचा कंठस्थान दिलं आणि त्या ठिकाणाहून आपला एकही सैनिक वाया न जाता वीरगतीला प्राप्त न होता आपले सर्व वैमानिक जे आपल्या परत देशात पत्करीला परत आले त्यांना विजय दिवस म्हणून आपण या ऑपरेशन सिंदूरचा ऑपरेशन सिंदूरचा आपण विजय दिवस साजरा करीत आहे. ज्याप्रमाणे एकोणीसशे नव्याण्णव मध्ये कारगिल ऑपरेशन दिवस साजरा करीत होतो त्याचप्रमाणे आता सिंदूर हा ऑपरेशन अजून संपलेला नाही, ते जारीच राहणार आहे. आणि यापुढे एक एक अतिरेक्याचा खात्मा होत नाही तोपर्यंत हा सिंदूर ऑपरेशन जे हे चालूच राहणार आहे. त्यांना घराघरामध्ये जाऊन मारलं जाणार आहे आणि सिंदूर ऑपरेशन त्याच वेळी संपलं ज्यावेळेला पाकिस्तान गुडघे टेकून नतमस्तक होऊन आपल्या देशापुढे उभे राहतील. भारत माता की, भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे वंदे. धन्यवाद.
बेल्हे गावामध्ये शौर्य तिरंगा या फेरीनिमित्त आपण सर्वजण उपस्थित झालात. तर जो पहलगाममध्ये बावीस एप्रिल दोन हजार पंचवीस जो हल्ला झाला, ज्यामध्ये आपल्या फिरायला गेलेल्या काश्मीरमध्ये ज्या आपल्या भारतीयांना तो हिंदू विचारून त्या गोळ्या घातल्या गेल्या, त्याच्या प्रित्यर्थ जो भारताने ज्या पाकिस्तानवर हल्ला चढवला त्यामध्ये आपल्याला खरं तर यश आलं. तर याच्या प्रित्यर्थ आपल्या ज्या भारतीय सैन्याच्या मनोबल वाढवण्यासाठी, त्यांचं धैर्य वाढवण्यासाठी खरं तर आपण जो शौर्य तिरंगा आपण इथं जो मिरवायचा जो पवित्र घेतला, त्यामध्ये सर्व देशामध्ये मिरवला गेला, महाराष्ट्रामध्ये मिरवला गेला, सर्व राज्यात मिरवला गेला, सर्व जिल्ह्यांमध्ये तालुक्यांमध्ये सर्व मिरवला गेला. मग त्याच्यामध्ये बेल्हे गाव का मागं राहावे? या बेल्हे गावला एक ऐतिहासिक पार्श्वभूमी आहे. या ऐतिहासिक पार्श्व बेल्हे गावामध्ये सर्वजण आपल्या सर्वांच्या हिंदूंच्या साक्षीने देश एकवटला गेला व त्यामध्ये खरं तर आजची ही फेरी शौर्याची जी तिरंगाची काढली गेली, ज्यावेळी बावीस एप्रिल दोन हजार पंचवीस जो भारतावर जो हल्ला झाला, जो पहलगाममध्ये जो हल्ला झाला, ज्यामध्ये आपले बांधव मारले गेले, खरं तर त्यावेळी एक चीड तयार झाली होती की ह्या पाकिस्तानने ज्या आपल्या भाडव्या पाकिस्तानने ज्या आपल्या भारतावर ज्या काश्मीरवर पहलगाममध्ये हल्ला केला, खरं तर याचा निरोप कसा घ्यायचा, याचा त्याला प्रत्यारोप कसा करायचा, खरं तर आपण हतबल झालेलो. पण देशाच्या खरं तर एका आपल्या देशाने जे पाऊल उचललं व या पाकिस्तानवर जे परकीय आक्रमण केलं व त्या परकीय आक्रमणमध्ये खरं तर आपला विजय प्राप्त झाला. पण या विजयामध्ये खरं तर ज्यांचे ज्या घरातून ज्याचा मुलगा ज्या सीमेवर लढतोय, ज्याचा वडील ज्या सीमेवर लढतात, ज्याचा नवरा ज्या सीमेवर लढतो, खरं तर त्याला एक चिंता असते की आपला गेलेला माणूस परत मागे येईल का नाही. त्या घराची दशा खरं तर आपण सर्व पाहत असतो. इथे आपल्या बरोबर उपस्थित ज्यांनी देशाचं खरं तर कॅप्टन पद म्हणून भूषवलं सीमेवर, खरं तर त्यांनी आपल्या ज्याचं भारत मातेचं रक्षण केलं, ते आपल्या राजुरील शेजारील गावचे कारगिल युद्धामध्ये ज्यांनी महत्वाचं स्थान निर्माण केलं, आपले असे महादेवजी हाडवळे साहेब यांच्या नेतृत्वाखाली खरं तर ही फेरी शौर्य काढण्यात आली. खरं तर त्यांना धन्यवाद दिलं पाहिजे की त्यांनी आपल्या सर्व भारतीयांना व आपल्या हिंदूंना सर्व एकवटलं. ज्या वेळेस खरं तर आपल्याला आपण ज्यांच्यावर हल्ला केला व त्यावेळेस खरं तर आपलं खरं तर यश प्राप्त झालं, पण ज्या यशामध्ये ज्या जवानांचं वीर मरण त्यांना आलं त्यांना श्रद्धांजली वाहतो व ज्यांच्यामुळे खरं तर आपलं यश आलं त्यांनाही खरं तर कृतज्ञता किंवा त्यांना शौर्य किंवा त्यांना एक सपोर्ट किंवा ताकद देण्याचं काम खरं तर आपण सर्वांनी केलंय. त्यामुळे आपण सर्व उपस्थित झालात. मी तमाम आपल्या हिंदू धर्माच्या वतीने, तमाम भारतीयांच्या वतीने आपलं स्वागत करतो, अभिनंदन करतो व अशीच आपली एकी व अशीच भारताच्या पाठीमागे आपल्या सर्वांचा सपोर्ट राहावा व या सैन्य दलाच्या पाठीमागे हवाई दल असेल, सैन्य दल असेल, वायू दल असेल, यांना कसं आपण सर्वांनी सपोर्ट करावा अशी विनंती करतो व या ज्या सिंदूर ऑपरेशनला आपल्या सर्वांच्या साक्षीने सपोर्ट सपोर्ट करतो व थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.